कुपवाड मिरज रस्त्यावरील वाघमोडे नगरकडे जाणाऱ्या कॉर्नरला गटार तुंबल्याने पाणी रस्त्यावरून वाहत आहे. खुद्द नगरसेवक असलेल्याची देखील तक्रार घेतली जात नाही. वाघमोडे नगरमधील सांडपाणी वाहून जाण्यासाठी गटारीची सोय करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून गटार तुंबून राहिली आहे. गटार तुंबल्याने सांडपाणी कुपवाड मिरज रस्त्यावर वाहत आहे. त्यामुळे रस्ता खराब होऊन त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. सांडपाणी साचलेल्या खड्ड्यातून नागरिकांना वाहने चालवावी लागत आहेत. याबाबत नागरिकांनी माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी तक्रार करूनही दखल घेतली जात नाही. सांडपाणी वाहून जाण्यासाठी गटार खोदण्यात आली आहे, मात्र चेंबर केले नसल्याने सांडपाणी वाहते करता येत नाही. रस्त्याची पूर्णतः वाट लागली आहे. यात महापालिकेचा भोंगळ कारभार दिसून येत आहे. सध्या कडक उन्हाळा आहे. ठिकठिकाणी सांडपाणी साचून राहिल्याने डासांचे साम्राज्य पसरले आहे. सांडपाणी निचरा करून नागरिकांना दिलासा देण्याचे काम करण्यास महापालिकेला अपयश आले आहे. वाघमोडे नगरकडे जाणाऱ्या वळणावर तुंबून राहिलेली गटार वाहती करण्याची मागणी नागरिक करत असून याकडे मनपा प्रशासन लक्ष देणार आहे की नाही असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत.